नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 28 नोव्हेंबर भागामध्ये चारू अक्षराला म्हणते, अक्षरा तू चांगल्या घरातील शिकलेली मुलगी आहेस, तुझं असं बोलणं सुसंस्कृत लोकांना शोभत नाही. अक्षरा म्हणते, हो, लोकांच्या घरात घुसून खोटं बोलून बळजबरीने लग्न पदरात पाडून घेणं हे शोभतं का सुसंस्कृत लोकांना? चारू म्हणते, अक्षरा बाळा हे सगळं तुझ्या मनात आहे, आपण बोलू नंतर. आजी म्हणते, सुनबाई तू चल माझ्याबरोबर. ती म्हणते, आजी थांबा, माझं आत्ताच बोलणं गरजेचं आहे. अधिपती म्हणतो, मास्तरीबाई गरज नाही आहे. ती म्हणते, अधिपती गरज आहे. चारू म्हणते, अक्षरा अगं असं काय करते, मी म्हटलं ना तुला आपण नंतर बोलूया, अगं आता लग्नाची विधी चालू आहेत. सगळ्यांना म्हणते, ती हॉस्पिटलमध्ये होती ना म्हणून तिची चिडचिड चालू आहे, पण काळजी करण्याचं काहीच कारण नाही आहे. अक्षरा आपण नंतर बोलूया, आता विधी चालू आहेत, आई तिला घेऊन जा. आजी म्हणते, होय होय. चारू म्हणते, चंचला तुला एकदा सांगितलेलं कळत नाही काय, माझं थोबाड बघत उभी राहिली, जा तिला घेऊन जा. अक्षरा म्हणते, वा चारुलता मॅडम कुठून आली ही भाषा? चारू म्हणते, भाषा आता भाषेचं काय? अक्षरा म्हणते, थोबाड बघत बसत कशा बोलतात ह्या, बघितली यांची भाषा. आता अधिपती पण शॉक होतो. चारू म्हणते, भाषा आता हा काय मुद्दा आहे का? अक्षरा म्हणते, भाषा हा मुद्दाच नाही आहे, मुळात लग्न हा मुद्दा आहे. चारुहास म्हणतो, बाळा हे लग्न होऊ दे ना. तीन ते नाही बाबा, हे लग्न मी नाही होऊ देणार. जेलमध्ये बाजा म्हणतो, ओ साहेब द्या ना माझा फोन, अहो लय अर्जंट कॉल आहे, मी कॉल नाही केला ना लय मोठा राडा होईल. हवालदार म्हणतात, ए गपरे, इथं लय मोठे साहेब व्हिजिटला येणार आहे, आमचं काम नाही झालं ना तर इथं मोठा राडा होईल. चारुहास म्हणतो, अक्षरा बाळा काय बोलतेस हे? एक बाई म्हणते, अगं असं डोक्यावर परिणाम झाल्यासारखं काय बोलतेस? दुसरी म्हणते, बघा ना स्वतःनेच जुळून आणलं आणि आता म्हणते लग्न नाही होणार, असं कसं? अगं तुझ्या घरचे कुणीतरी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, ते कसे आहेत आता? अक्षर म्हणते, तुम्हाला कुणी सांगितलं माझ्या घरातले कुणीतरी ॲडमिट आहे? ती बाई म्हणते, चारुलता मॅडमने. अक्षरात करत म्हणते, अहो बास झाला हा खोटेपणा, अजून तुम्ही किती फसवणूक करणार, बास आता. चारू म्हणते, कसली फसवणूक, कुणाची फसवणूक? अक्षरा म्हणते, तुम्ही वेड पांघरून पेडगावला जाऊ नका. अधिपती पकडत म्हणतो, ओ मास्तरीबाई चला चला आपण बोलूया. अक्षरा हात झटकत म्हणते, सोडा मला, आता ना काढू. तो म्हणतो, अहो आपण आज जाऊन बोलूया. ती म्हणते, नाही मला बोलायचे. ते आता चारूकडे जायला लागते. तेवढून मागून पटापट सिस्टर आणि डॉक्टर येतात आणि समोर उभा राहतात. चारू म्हणते, डॉक्टर अहो काय चाललंय तुमचं? पेशंट हॉस्पिटलमधून पळून येतो म्हणजे काय? वाटे तिच्या जीवाला काही बरं वाईट झालं असतं म्हणजे? डॉक्टर म्हणतात, अहो ह्या पळून आल्या.
सुलभा सिस्टर म्हणते, ही पार वेडी झाली आहे. अहो, हिने माझ्यावर हल्ला केला, माझ्यावर काय आमच्या सगळ्यांवर केला. चारू म्हणते, ती झाली ना वेडी, मग द्या तिला इंजेक्शन. ओ डॉक्टर, बघता काय, द्या इंजेक्शन, पकडा तिला. पण अक्षरा पळत जाते आणि सुरा घेते आणि म्हणते, खबरदार पुढे आलात तर. चारू मोठ्याने ओरडते, सिक्युरिटी त्यांना पकडू लागा. अधिपती सुरा घेतो आणि म्हणतो, मास्तरीनबाई तुम्ही शांत व्हा. चारू म्हणते, डॉक्टर द्या इंजेक्शन. अक्षर म्हणते, अधिपती मला नाही घ्यायचं इंजेक्शन. चारू म्हणते, सिक्युरिटी पकडा तिला. अधिपती म्हणतो, ओ थांबा, व्हा मागे. आता सिक्युरिटी लगेच निघून जाते. चारू म्हणते, अक्षरा अगं हा मानसिक आजार आहे, तो ॲक्सेप्ट केला ना तू लवकर बरी होशील. अक्षरा म्हणते, हो का, मानसिक आजार? मानसिक आजार मला नाही झाला, तुम्हाला झाला आहे. तुम्ही विसरलात तुम्ही कोण आहे. भुवनेश्वरी म्हणते, मला चांगलंच माहिती आहे, मी चारुलता आहे. चारुलता चारुहास सूर्यवंशी, अधिपतीची जन्मदात्री आई. अक्षर म्हणते, बाबा तुम्हाला आठवतं का, तुम्हाला अधिपतीच्या जन्माबद्दल सांगितलं होतं? बाबा म्हणतात, हो मला आठवतं. अक्षरा म्हणते, काय चारुलता मॅडम, मग सांगा, अधिपतीच्या जन्माच्या वेळेस तुमचं सिझेरियन झालं की नॉर्मल? आता चारू गोंधळते. अक्षरा म्हणते, काय झालं, नाही आठवत ना? सांगा सांगा, तुम्ही जन्मदात्री आहात ना, तर तुमची डिलिव्हरी कशी झाली होती? चारू म्हणते, ऐकायचे तुला, नंतर सांगते. अक्षरा म्हणते, कसं सांगाल, तुम्हाला माहितीच नाही आहे. चारू म्हणते, तुला ऐकायचं मग ऐक. अधिपतीच्या वेळेस माझी अवस्था खूप भयंकर होती. जेव्हा मला डिलिव्हरीसाठी घेऊन जात होते तेव्हा मी यांना म्हणाले, आमच्या दोघांपैकी कोणाला वाचवायचं असेल तर माझ्या बाळाला वाचवा. आता अक्षरा चांगली शॉक होते आणि चारूच्या डोळ्यात पाणी येतं. पण चारू काही शांत राहत नाही आणि म्हणते, अक्षरा अगं तुझ्या मनावर परिणाम झाला आहे. तुला बजरंग दिसतो की नाही? पण तू कुठे आहे? जेलमध्ये. आणि तुझ्या लग्नाच्या वेळेस तुला बजरंगने पळवलं, नंतर तुला अधिपतीने सोडवलं, त्यामुळे तुझ्या मनामध्ये बजरंगची भीती बसली आणि तुला मानसिक आजार झाला. काय हो डॉक्टर, बरोबर ना? डॉक्टर म्हणतात, हो, यांना सगळीकडेच बजरंग दिसतो, यांची मानसिक अवस्था अजिबात ठीक नाही आहे. सुलभा सिस्टर म्हणते, हे आता मला सारखं विचारतात, तुम्हाला बजरंग दिसला ना, तुम्हाला धमकी दिली ना? मी सांगते ना, ह्या ठार वेड्या झाल्यात, यांना इथं ठेवणं म्हणजे कुणाच्याही जीवाला धोका आहे. डॉक्टर म्हणतात, त्या बरोबर बोलतात, यांना वेड लागले. अक्षर म्हणते, डॉक्टर स्वतःच्या पेशाला तरी घाबरा, अहो जाणीव ठेवा तुम्ही डॉक्टर आहात. आता डॉक्टर खाली बघून घेतो. अधिपती म्हणतो, मास्तरीनबाई तुम्ही चला. ती म्हणते, थांबा अधिपती, तुम्हाला माझी शपथ आहे, चारू म्हणते, अक्षरा बाळा असं काय करते? अक्षर म्हणते, तुम्हाला वाटतं ना मला वेड लागलं, मी ठार वेडी आहे. ठीक आहे, मी वेडी आहे. तुम्हाला वाटतं ना मला बजरंग दिसतो, ते पण बरोबर आहे. चंची आतमध्ये पळत जाते आणि फोन करत म्हणते, ओ हवालदार, आले का तुमचे मोठे साहेब? अहो येऊन गेले असतील तर द्या ना त्या बाजाकडं फोन, माझं लई अर्जंट काम आहे. ते आता फोन देतात. ती म्हणते, हां बजा. अक्षरा म्हणते, काय भुवनेश्वरी मॅडम? तुम्ही भुवनेश्वरी मॅडम नाही, चारुलता आहे. ठीक आहे, मला मान्य आहे, मी वेडी आहे, ठार वेडी आहे. तुम्हाला मला इंजेक्शन द्यायचं ना, खुशाल द्या. अधिपती, मी मान्य करते, मी वेडी आहे, मला बजरंग दिसतो, मला तो त्रास देतो. आता अक्षरा खूप काही बोलत असते. चारू म्हणते, अक्षरा अगं असं काय बोलते, अगं हा मानसिक आजार आहे. अक्षरा म्हणते, हो हो आहे ना मानसिक आजार, पण आता मी जे काही तुम्हाला दाखवणार आहे ना ते फक्त बघा. ते आता शिवानीकडे जाते आणि तिच्या कानात बोलते. शिवानी म्हणते हो आणि बाजूला जाते. चारू म्हणते, काय चाललं हिचं? अक्षरा म्हणते, माझं काय चाललं ना ह्या स्क्रीनवर बघा. आता सगळेच बघायला लागतात त्या स्क्रीनवर. अक्षरा म्हणते, बजरंग तू इथे? तर म्हणतो, काय टीचर मॅडम, कशा आहेत तुम्ही? अक्षरा म्हणते, तू इथे कसा आलास, तू जेलमध्ये आहे ना? तर म्हणतो, काय हो टीचर मॅडम, मी जेलमध्ये, मी इथं, मी तिथं, मी इथं, तुम्हाला सगळीकडं मीच दिसतो ना? आणि सगळे समजतात तुम्हाला वेड लागलं. अक्षरा म्हणते, मग नाही लागलं का? तो म्हणतो, नाही हो नाही, तुम्हाला अजिबात वेड लागलं नाही. हां, पण तुम्हाला वेडं करायचं आहे. अक्षरा म्हणते, मला मान्य आहे, शिक्षण महत्त्वाची नाही, अक्कल महत्त्वाची आहे. आणि खरंच बजरंग, मी तुझ्यासमोर हार मानली. बजरंग म्हणतो, अहो तुम्ही एवढे टीचर आणि हार मानली? ती म्हणते, मला नाही वाटत तुझं एकट्याचं काम आहे. बजरंग म्हणतो, नाही हो, एकट्याचं काम नाही आहे. ती म्हणते, कोण आहे मग तुझ्या मागे? तो म्हणतो, भुवणे. आणि शांत होतो. आता मात्र सगळे शॉक होतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.